रायगडजिल्ह्यासह रोहा तालुक्यात शनिवारी दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यामध्ये नागोठण्याजवळील पाटणसई गावातील गोविंदा पथकाने गेल्या सुमारे ऐंशी वर्षांपासून आजपर्यंत नागोठणे विभागासह रोहा तालुक्यात आपली परंपरा, नावलौकिक आणि आकर्षण आजही टिकून ठेवल्याचं यावर्षी देखील दहीहंडी उत्सवानिमित्त दिसून आलं आहे. त्याबद्दल पाटणसई गोविंदा पथकाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. तर पाटणसई गावचे सुपुत्र आणि रोहा पंचायत समितीचे माजी सभापती व नागोठणे विभाग सहकारी भातगिरणीचे विद्यमान सभापती सदानंद गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी देखील पाटणसई गावामध्ये वाकण नाक्यावर पारंपरिक पद्धतीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने गोपाळकाला उत्साह साजरा करण्यात आला आहे. गवळण, भंडारी नाचांची गाणी गात, ढोल ताशांच्या तालावर पारंपरिक पद्धतीने नाचत पाटणसई आणि वाकण नाक्यावरील एकूण सात दहीहंडी या गोविंदा पथकाने फोडल्या आहे. आमचा गोविंदा पथक मोठ्या मोठ्या रकमांच्या बक्षिसांचा दहीहंडी फोडण्यासाठी कुठेही जात नाही. मात्र आम्ही पाटणसई गावातील व वाकण नाक्यावरील मानाच्या आणि पारंपरिक दहीहंडी फोडण्याचा आनंद मानत असतो, असे यावेळेस सदानंद गायकर यांनी म्हटलं असून वाकण नाक्यावरील दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमात या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.